नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? तिसऱ्या कसोटी सामन्याच्या पहिल्याच दिवसांनी वेगळे रंग दाखवलेले आहेत. होय, केपटाऊनच्या न्यूलँड्स मैदानावरती सामना चालू झाल्यावर पहिल्या दिवशी दुसऱ्या दिवशी जास्त करून फास्ट बॉलर्सना या विकेटवरती स्विंग खूप मिळतो, हे माझं ऑब्झर्वेशन मी प्रिव्ह्यूमध्ये तुम्हाला सांगितलं होतं. भारतीय संघाने नाणेफेक जिंकून परत एकदा Batting करण्याचा निर्णय घेतला. संघामध्ये दोन बदल झाले. हनुमा विहारी बाहेर गेला विराट कोहलीसाठी आणि त्याचबरोबर मोहम्मद सिराजच्या जागी उमेश यादवला संधी मिळाली. दक्षिण आफ्रिकेच्या संघात मात्र बदल झालेले नाही. आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की दक्षिण आफ्रिकेने गेल्या सामन्यातल्या विजयातनं बरंच काही शिकलेलं आहे. बॉलिंग कुठं टाकायची, Batting कशी करायची याचा पूर्ण विचार त्यांनी केलेला आहे आणि तोच विचार पहिल्या दिवशीच्या बॉलिंगमध्ये आपल्याला दिसून आलेला आहे. कंगिसो रबाडानी आउटस्टँडिंग फास्ट बॉलिंग करून दाखवलेली आहे, ज्यांनी भारतीय संघाला पहिल्या दिवशी असंख्य प्रश्न विचारले. पहिल्या तासामध्येच सलामीची जोडी तंबूत परतलेली होती. तिसऱ्या विकेटसाठी विराट कोहली आणि चेतेश्वर पुजारांनी कष्टपूर्वक एक भागीदारी रचायचा प्रयत्न केला. त्रेचाळीस धावा काढून पुजारांनी परत एकदा अर्धवट जेवण केलं असं म्हणायला लागेल. दुसऱ्या बाजूनी खेळणाऱ्या विराट कोहलीने मात्र आज वेगळीच Batting करून दाखवली. अहंकार, इगो ज्याला आपण म्हणतो तो सगळा त्यांनी बाजूला ठेवला. चांगल्या बॉलिंगला त्यांनी दाद दिली, योग्य आदर केला आणि विकेटवर उभं राहण्याचा मनापासून प्रयत्न केला. असंख्य चांगल्या पद्धतीने त्यांनी ऑफस्टंपच्या बाहेरचे बॉल हे सोडून दाखवले आणि म्हणूनच तो विकेटवरती उभा राहू शकला. अजिंक्य रहाणेचा अडखळता प्रवास हा परत एकदा चालू राहिला दिसला, जे अत्यंत क्लेशकारक होतं. रिषभ पंतनी थोडीशी Batting केली, परंतु जास्त काळ तो टिकू शकला नाही आणि त्याच्यानंतर विराट कोहलीला साथ द्यायलाच कुणी जणू काही उरलं नाही. विराट कोहलीनी एका बाजूने किल्ला लढवला, हळूहळू हळू त्याच्या बॅटिंगमधला कॉन्फिडन्स हा आलेला दिसला, परंतु ज्या वेळेला तो आधीच्या पद्धतीने बाद झालेला होता, outside the off stump ball chase करताना विकेट किपर किंवा फर्स्ट स्लिपमध्ये कॅच देणं, तेच आज परत बघायला मिळालं. अर्थातच त्याला आज तळातल्या बॅट्समनबरोबर Batting करायची वेळ आलेली होती. तो एकटाच उभा होता विकेटवरती. एकोणऐंशी धावा मला वाटतं त्यांनी केल्या आणि त्याच्या प्रयत्नामुळे भारतीय संघाला दोनशे वीस धावांचा टप्पा ओलांडता आला. पहिली Batting करत असताना दोनशे तेवीस धावा ज्या भारताने पहिल्या डावामध्ये उभारलेल्या आहेत त्या पुरेशा अजिबात वाटत नाही आहेत. तीच गोष्ट परत घडलेली आहे जी जोहान्सबर्गच्या वॉन्डरर्स मैदानावरती झाली की पहिली Batting करत असताना साठ ते सत्तर धावा कमी केल्याचा भास हा पहिल्याच दिवशी वाटतोय. पहिल्या दिवशी या विकेटवरती अकरा फलंदाजांनी आपला बळी दिलेला आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. रबाडांनी चार फलंदाजांना बाद केलं, जेन्सननी तीन यांना बाद केलं आणि त्याचबरोबर दिवसाच्या अखेरीला जसप्रीत बुमरानी डीन एल्गरला बाद केलं म्हणून भारतीय संघाच्या दृष्टीने पहिला दिवस संपूर्ण अपयशाचा मानता येणार नाही. पहिल्या दिवशीच्या खेळाचं वैशिष्ट्यच हे होतं की विराट कोहलीने आपला गेलेला फॉर्म काही प्रमाणात तरी कष्टाने परत मिळवलेला दिसतोय. अजूनही तीन आकडी धावसंख्येपासनं तो लांबच आहे, परंतु त्यांनी आज केलेली खेळी ही भारतीय संघाच्या दृष्टीने एक चांगलं लक्षण म्हणता येईल, कारण तो एका बाजूला उभा होता आणि त्याच्या बॅटिंगमध्ये चाचपडत खेळतोय असं अजिबातच वाटलं नाही. हे जरी किती कबूल केलं तरी ही धावसंख्या पहिल्या डावाच्या हिशोबाने पुरेशी नाही हे परत एकदा नमूद करावंसं वाटतं. म्हणजे दडपण हे परत भारतीय बॉलर्सवरती येणार. समोरच्या संघाला पहिल्या डावामध्ये कमीत कमी धावांमध्ये बाद करण्याचं दडपण हे परत एकदा बुमराह, शमी, उमेश, शार्दूल आणि अश्विन यांना झेलावं लागणार आहे. डीन एल्गर आऊट झाला आहे, पण अजून आपल्याला माहिती आहे साऊथ आफ्रिकन टीममध्ये चांगले फलंदाज भरपूर आहेत. टेम्बा बवुमा, पीटरसन सारखे चांगल्या फॉर्ममधले बॅट्समन आहेत. मार्क्रमला मोठा स्कोर करायचा आहे, डुसेनला मोठा स्कोर करायचा आहे, त्यामुळे या सगळ्यांना लवकर आऊट करणं दिसतं तेवढं सोपं नसणार आहे, कारण पहिल्या दिवशीच्या तुलनेमध्ये दुसऱ्या दिवशी हे विकेट थोडंसं is out झालेलं असेल. न्यूलंडची गंमत बघा, डाव जेव्हा खेळाची सुरुवात झाली तेव्हा ढग दाटून आलेले होते मागच्या टेबल माउंटनवरती. मधल्या एका काळामध्ये तर मैदानावरचे दिवे लावायला लागले, इतकं गर्द दाटून आलेलं होतं. परंतु जेव्हा खेळ संपत होता तेव्हा लख्ख सूर्यप्रकाश हा मैदानावरती नांदत होता आणि निळं आकाश, हिरवं गवत, मागं टेबल माउंटन असं अप्रतिम दृश्य न्यूलंडचं नेहमीसारखं बघायला मिळालं. हे दृश्य जरी किती चांगलं असलं तरी स्कोरकार्डचं दृश्य अजूनही भारतीय संघाच्या दृष्टीने चांगलं नाहीये. राहुल द्रविडच्या वाढदिवसाच्या दिवशी ही भेट त्याला नक्कीच अपेक्षित नसणार असं मला सांगावंसं वाटतं, कारण भारतीय फलंदाजांनी पुरेशा धावा पहिल्या डावामध्ये उभारलेल्या नाहीत. आता गेलेला तोल सावरायला जोरदार प्रयत्न हे बॉलर्सना करायला लागणार आहेत आणि त्याचमुळे दुसऱ्या दिवशीच्या खेळाची उत्सुकता वाढायला लागलेली आहे. तुम्हाला काय वाटतं हे जरूर कळवा. विराट कोहलीच्या वेगळ्या पद्धतीच्या बॅटिंगचं मला तरी आज कौतुक वाटलं, कारण जेव्हा फलंदाजाला लय सापडलेली नसते, तो फॉर्मशी झगडत असतो, तेव्हा अशा विकेटवरती उभं राहणं हे किती अवघड असतं याचं क्रिकेटर म्हणून मला थोडीशी कल्पना आहे. विराट कोहली हा नेहमीच्या सारखा खेळत नाहीये, नेहमी तो आक्रमक खेळतो, बॉलर्सना डॉमिनेट करतो, जे आत्ता त्याला जमत नाहीये, पण तोच अहंकार बाजूला ठेवून त्यांनी खेळी उभारली म्हणून कौतुक वाटतंय. तुम्हाला काय वाटतंय मला जरूर कळवा. चेतेश्वर पुजारांनी परत एकदा अर्धवट धावा काढल्या, माझं मत आहे. अजिंक्य रहाणे चाचपडत खेळतोय, माझं मत आहे. तुमचं मत काय मला जरूर कळवा, कारण तुमच्या मताचं मला मोल आहे. Bye bye.